Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी मला माझे ज्ञानप्रबोधिनी या चॅनलवरचे या अगोदरचे जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच आशांनी असा अशी कमेंट केली आहे की ताई टोटल आशा ज्या काही आहेत त्यांना किती प्रकारची रजिस्टर लिहावी लागतात किंवा कोणकोणत्या प्रकारचे छापील रजिस्टर असतात, किती रजिस्टर आशांना लिहा लिहायची असतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर आशा स्वयंसेविका यांनी नेमकी छापील रजिस्टर किती भरायची किंवा कोणकोणती रजिस्टर आशांनी व्यवस्थितरित्या भरायची असतात याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या अजून काही कमेंट असतील किंवा कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ वगैरे हवा असेल ते देखील तुम्ही कमेंट करून पाठवू शकता. हा व्हिडिओ एका म्हणजे सर्व रजिस्टर जी काही छापील रजिस्टर आशांना लिहावी लागतात ती सर्व एका एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही. त्यामुळे या व्हिडिओचे दोन तीन पार्ट बनवले जातील. ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहावेत व तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या चॅनलची लिंक पोहोचवा, कारण आशा स्वयंसेविका यांच्याशी निगडीत व जे काही अपडेट असतील ते सर्व लेटेस्ट अपडेट या चॅनलवरती दाखवले जातील. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर आशा स्वयंसेविका यांना आमच्या इथं तर नऊ रजिस्टर तर लिहावे लागतात, त्या व्यतिरिक्त इतर अनेक रजिस्टर देखील आशांना लिहावे लागतात. त्यातीलच जी काही दोन महत्त्वाची छापील रजिस्टर आहेत व त्याचा मोबदला देखील आशांना आणि लाभार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणात मिळतो व अतिशय महत्त्वाचं असं काम समजल्या जाणाऱ्या जननी सुरक्षा योजना आणि मातृवंदना योजना या दोन रजिस्टरांची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवातीला जननी सुरक्षा योजनाचं रजिस्टर कशा प्रकारचं असतं व आशांनी हे छापील रजिस्टर कसं भरायचं किंवा कुठले हेड या रजिस्टरामध्ये असतात याबद्दलची माहिती मिळवूया. तर बघा, जननी सुरक्षा योजना रजिस्टर, तर या ठिकाणी आपण सन म्हणजे आता हे चोवीस पंचवीससाठीचं रजिस्टर असणार आहे, त्यामुळे इथं आपण चोवीस पंचवीस लिहिणार आहोत. त्यापुढे आशा स्वयंसेविकेचं नाव इथं आपण स्वतःचं नाव भरणार आहोत. त्यानंतर गाव, तालुका, जिल्हा आणि आपली जी काही पी एस सी असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल त्याचं नाव इथं भरायचं आहे. कंसात तुम्ही तुमच्या उपकेंद्राचं नाव देखील टाकू शकता. त्यानंतर पुढे जाऊन आपण बघूया की हे छापील रजिस्टरामध्ये ने नेमकी कोणकोणती हेड आहेत किंवा कोणकोणत्या हेडची माहिती जननी सुरक्षा योजना या रजिस्टरमध्ये आपण भरायची आहेत. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचं सुंदर असं छापील रजिस्टर हे आहे. अशा प्रकारचं रजिस्टर तुम्ही देखील छापून घेऊ शकता व व्यवस्थित माहितीचं संकलन करू शकता. तर बघा, सुरुवातीला याचे हेड बघा, अनुक्रमणिका. तर ज्या लाभार्थ्याचं आपण हे जननी सुरक्षा योजनेमध्ये ज्या लाभार्थ्याला आपल्या भागातील फायदा वगैरे होणार आहे किंवा ज्याचे डॉक्युमेंट्स वगैरे आपण किंवा पात्र लाभार्थी असतील व त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण माहिती भरलेली असेल किंवा डॉक्युमेंट्स सबमिट केलेले असतील, त्यांचा फॉर्म वगैरे भरलेला असेल, त्यांची त्यांच्या सुरुवातीला आपण लाभार्थ्यांच्या नावामध्ये इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर प्रसूतीचा दिनांक आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर याच्या पुढे जाऊन बघा, अनुक्रमणिका, लाभार्थ्यांचे नाव, प्रसूती दिनांक, प्रसूतीचा प्रकार म्हणजे तिची डिलिव्हरी स्वाभाविक नॅचरल म्हणजे नॉर्मल आहे की सिझेरियन वगैरे ते आपण इथं व्यवस्थित भरणार आहोत. त्यानंतर प्रसूतीचं ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी त्या मातेची डिलिव्हरी झालेली असेल त्या त्या ठिकाणाचं नाव आपण इथं नोंद करायचं आहे. त्यानंतर लिंग म्हणजे आणि जात प्रकार व बँकेचं बँकेचं जे काही नाव असेल म्हणजे ज्या बँकेमध्ये या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ज्या बँकेचं डॉक्युमेंट्स आपण तिच्याकडून घेतलेले असेल किंवा तिचं जे बँकेचं अकाउंट असेल त्या बँकेचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर इथं अकाउंट नंबर, शाखा म्हणजे ब्रँचचं नाव लिहायचं आहे आणि या जी काही बँक असेल त्याचा आय त्याचा I F S C code आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्यानंतर मातेचा आधार नंबर, मोबाईल नंबर व शेवटी शेऱ्यासाठी एक कॉलम आपण सोडणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की जननी सुरक्षा योजना हे जे रजिस्टर आहेत या रजिस्टरामध्ये जर आपण ज्या काही मातेस या योजनेचा लाभ दिला आहे त्या मातेचं व्यवस्थितरित्या अशा प्रकारची माहिती जर भरून आपण व्यवस्थित ठेवली तर त्यानंतर आपल्याला या रजिस्टरचा उपयोग आपल्या कामामध्ये व्यवस्थितरित्या होणार आहे किंवा काही माहिती वगैरे मध्येच आपल्या बी एफला वगैरे किंवा आपल्या ऑफिसला वगैरे पी एस सीला एस एस सीला सबमिट करायचे असेल तर त्यावेळी देखील आपण याचा उपयोग करू शकतो. अनुक्रमणिका, लाभार्थ्यांचे नाव, प्रसूती दिनांक, प्रसूतीचा प्रकार, प्रसूतीचे ठिकाण, लिंग, जात प्रकार, बँकेचे नाव, खाते नंबर, शाखा, I F S C code, Aadhaar number, mobile number आणि शेरा. अशा प्रकारे हे जननी सुरक्षा योजनेचं रजिस्टर आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे यानंतरच्या व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओसाठी इतर वि म्हणजे यानंतरचे जे काही रजिस्टर असतील त्याचे व्हिडिओ यानंतर येणार आहे. त्यामुळे यापुढे येणारे व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा, कारण सर्व छापील रजिस्टर हे व्यवस्थितरित्या कशी भरायची याबाबतचे हे व्हिडिओ असणार आहे. धन्यवाद.